आटपाडी तालुक्यातील दिघंची तरुणावर कोयत्याने जीवघेणा हल्ला, चारचाकीने धडक देत खुनाचा प्रयत्न. आटपाडी तालुक्यात दिघंची येथे जुन्या वादाच्या रागातून एका तरुणावर चारचाकी वाहनाने धडक देऊन कोयत्याने जीवघेणा हल्ला केल्याची थरारक घटना घडली. या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न तसा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत साहिल सलमान खान, वय वर्ष बावीस, व्यवसाय सेंटरिंग काम, राहणार यमाई नगर दिघंची यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साहिल खान आणि त्यांचा मित्र प्रवीण अंकुश मोरे हे मोटारसायकलवरून दिघंची एस टी स्टँड येथून घरी जात असताना दिघंची झरे रोडवरील संगम कार्यालयाजवळ हा प्रकार घडला. आरोपी नईम अमीर तांबोळी, प्रथमेश अण्णा चव्हाण, प्रशांत मोरे सर्व राहणार दिघंची यांनी संगनमत करून चारचाकी वाहनातून पाठीमागून येत मोटारसायकलला जोराची धडक दिली. धडकेनंतर आरोपी वाहनातून उतरले. कोयत्याने साहिल खान याच्या डोक्यावर तसेच उजव्या हातावर वार करत तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीच्या जबाबात नमूद आहे. दोन दिवसांपूर्वी तेजस रणदिवे आणि अविनाश लोखंडे यांच्यात झालेल्या भांडणात ते फिर्यादीने तेजसची बाजू घेतल्याचा राग मनात धरून आरोपींनी हा हल्ला केल्याचा आरोप आहे. यावेळी आरोपींनी प्रवीण मोरे यांच्या अंगावर वाहन घालून त्यांना जखमी केले आहे. तसेच मोटारसायकलचे मोठे नुकसान केले. जखमींवर वरद हॉस्पिटल आटपाडी येथे उपचार सुरू असून उपचारादरम्यान फिर्यादीचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. त्यानुसार आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून आतापर्यंत एक साक्षीदार तपासण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Atpadi.